बोकड्या काय कोटा येतो.
पाट आहे पाट.
एकदा सांगितलं का वेगवेगळ्या सांगितलं?
वेगवेगळ्या त्या जसं येईल गिऱ्हाईक तसं चालू आहे.
किमती सांगा ना एकदा काय किंमत काय आहे?
हा, त्याचे 13.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आलोय घोटीला आठवडे बाजारामध्ये, शेळी मार्केट आहे मागं आपल्या पाठीमागं तुम्ही बघू शकता शेळी मार्केटला आलोय. चल आज बाजारात जाऊन शेळ्यांच्या किमती विचारू. तर व्हिडिओ भारी होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कंटिन्यू बघा. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही भरपूर सारा बाजार भरला आहे मित्रांनो. भरपूर सारे बारीक बारीक बकरे आहेत, शेळ्या, मोठ्या शेळ्या आहेत, चांगली जातो ब्रिडिंगसाठी बोकड आहेत मित्रांनो.
इथं मार्केटला बघा शेळी आहे, तिचं 8 दिवसाची व्यालेली.
चला व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती बघायला भेटेल. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा.
पाळणार असेल तर मी दोन्ही घेऊन आणि पहिला रोज जणेला दोन बोकडे दिले होते तिला, एक मेले. चार पिल्ल्याची आई आहे.
काय किंमत सांगितली? 6,000.
पाट आहे पाट.
आपलं नाव?
रामदास सोनवणे.
व्यापारी का शेतकरी काय?
शेतकरी.
घरची शेळी?
घरची.
काय किंमत सांगितली?
9,000.
हा, 9,000.
9,000.
नाही कमी जास्त नाही?
हा,
मागणी बिगणी झाली का नाही?
मागते 7.5.
काय अपेक्षा आपली?
आपले 8.5.
सुंदर अशी शेळी. अजून शेळ्या आहेत का आपल्याकडे?
आहे ना.
नंबर सांगा तुमचा.
9511212893.
यांच्याकडे मस्तपैकी शेळ्या भेटतील आपल्याला पाळायच्या.
गाभण भेटतील जनेल.
गाभण भेटतील, व्यालेल्या भेटतील. सुंदर अशी शेळी, दुधाला पण चांगली आहे. चला तर मित्रांनो, जाऊया आपण. आपल्याकडे
कातळापूर
घरचाच आहे का? किती बोकडे आणले? कुठले कुठले?
हा, आणि बारेवार बंद करा.
नाव काय तुमचं?
भाऊराव कोंडाजी नवले.
हा, अजून बकरे आहेत का तुमच्याकडे?
हा, आहेत ना घरी.
हे तिन्ही बकरे आहेत का?
हा, हे तिन्ही बकरे आहेत.
किंमत काय सांगितली?
हा, नाही रे भाऊ.
ए मामा दे ना.
हा, सांगितलं ना भाऊ, त्याच्या कमी नाही.
मामा बारीक
आहे ना बारीक, पण ते गोटी आहे का काही हे आहे का?
अरे मग पैसे बी द्यायचे ना, 7,000 महिनाभर काम करायला लागतं लोकांना, तेव्हा 7,000 भेटते.
मग पैसे मग मला मोल आहे का काही? हा, होतच ना.
कमी आहे का हो काका?
हा,
तुम्हाला वाटलं बोकडे आणला ना कसं बैल आणला
असं.
काय किमती सांगितलं?
हा,
काय किंमत आहे? सगळ्यांनी एकच सांगितलं का वेगवेगळ्या सांगितलं?
त्यांचे वेगवेगळे जसं येईल गिऱ्हाईक तसं चालू आहे.
किमती सांगा ना काय किंमत काय आहे?
हा, त्याचे 13,000 रुपये, याचे 12,500, याचे 18,500.
मागत आहेत का नाही बाजारात?
मागतच ना.
कितीला मागत आहेत?
तो मागितलं 10.5ला, तो 11.5ला मागितलं. हे 8-9 वर.
घरी आहेत का?
हा हा, आहेत ना.
घरी बकरा आहेत ना? तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना, मोबाईल नंबर.
992118
992118 0.
6302.
चला तर मित्रांनो, मस्त कॉन्टॅक्ट करायला मस्त शेळ्या भेटतील तुम्हाला.
ओके, thank you.
नमस्कार दादा,
नमस्कार, बोला. का आज चार आणत येतात, दोन दिल्या, दोन बाकी राहिल्या.
किती शेळ्या आणल्या?
सर्व बाकी हा
काही खाटे आहेत का काय?
खाते आहेत दोन दोन दातवर.
अशी इकडून जाऊन काय किंमत काय सांगितली?
किंमत सांगता आपण 25,000 रुपये. हा, बाजारात मागा 16-17चे.
काही बाजारात मागणी आहे?
हा,
बाकी तुम्ही देऊन टाका.
थोडे वरती आल्यानंतर करू, बघू काहीतरी देऊन टाकू.
मागच्या बाजारात भरपूर शेळ्या भेटतात आपल्याला, बोकड भेटतात.
मग
ओके दादा, पुन्हा एकदा तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर घ्या, 8087139083. चांगला चांगला चांगल्या असेल त्या बकऱ्या सर्व तीन तीन बच्चा मधल्या. घरगुती कोणाला पाहण्यासाठी असेल तर बिंदास फोन करून या.
हो, मस्त क्वालिटी. चला कॉन्टॅक्ट करा दादा. दादा,
हो की दादा, चालेल.
कुठली शेळी?
पिंपळगाव भट.
एकच आणली का?
हो, एकच.
काही फाटे का गावाने काही?
खाते.
काय किंमत सांगितली?
सांगितले 9,000.
काही मागत होते का?
हा, मागे.
मागितली. कितीला मागतात काही? कितीला मागतात तुम्ही आता काही? मी 3.5 ला मागितली. त्यांनी सांगितलं ना, आता बघा मग काय म्हणतो. न्यूज आलाय का? लॉगिंग.
ते 12,000 रुपये सांगितले.
नाव काय दादा तुमचं?
अशीच जातो.
अशीच जात.
हो.
शेळ्यांचे व्यापारी आहेत का शेळ्या तुम्ही?
व्यापारी व्यापारी.
कोणत्या जातीची शेळी दादा?
गावठी.
तर काय किंमत सांगितली?
तिची 14,000 रुपये.
काय बाजारात काही मागणी?
मागणी 9,000 झाली. 10,000 पर्यंत द्यायची ते.
किती शेळ्या आणल्या होत्या?
तीनच. हो.
चला मित्रांनो, तुम्हाला शेळी पालन चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या यांच्याकडे. दादा, तुमचा नंबर काय सांगा.
घ्या 9273 7552 38.
9273 7552
अरे तिकडे घ्या मामू, काय कपडे.
चला कॉन्टॅक्ट करा दादा. दादा मस्तपैकी शेळ्या तुम्हाला भेटेल बघा, चांगली शेळी आहे. बकरू पूर्ण दाखवा ना. नमस्कार बाबा,
22,000 रुपये.
नाव आपलं?
वजीर रफिउद्दीन खाटीक.
व्यापारी आहेत का?
हो, अरे.
कोणत्या जातीचा बोकड आहे?
हा, जन्मपूर्वी.
जमुनापारी. काय किंमत सांगितली?
22,000.
काय बाजारात काय मागणी?
मागणी उराली 15 16 15 16.
काय लास्ट काय आपली शेवट काय करायचे? होईल कमी जास्त ना?
वा, होईल ना कमी जास्त होईल.
तुमचा नंबर सांगा, नंबर सांगा, नंबर.
9326325697.
आता मित्रांनो तुम्हाला क्वालिटी बात बोकड पाहिजे असेल ब्रिडिंगसाठी तर येतो. ब्रिडिंगसाठी नक्की तुम्हाला भेटेल. तर त्यांना कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की तुम्हाला भेटून जाईल. चला बाबा.
बोकड्या काय कोटा येतो.
थोडी बडबड करते चल, इसके अंदर सुने जाते.
मालूम है ना उनको, पिछले बार भी लेके बोला.
नाव काय आपलं?
जाकीर शेख. गाव नाही, गोटी गाव नाही.
खाऊ नाही.
हा.
किती बोकडे आणले जात?
होते 17-18.
हे कोणत्या जातीचा बोकड?
कोटा.
काय किंमत काय सांगितली?
25.
25,000.
हा.
काय बाजारात असं पण मागणी?
हा, मागणी बोकड्या येतो.
10 महिने.
हा, एक नंबर क्वालिटी, व्हरायटी मध्ये जबरदस्त आहे एकदम.
तुम्हाला लांबलचक बोकड आहे मित्रांनो, तुम्हाला पाहिजे असेल त्यांच्याकडे भेटून जाईल. दादा तुमचा नंबर सांगा.
हा, 70264496.
चालतं मित्र, अजूनही तुम्हाला शेळ्या पाहिजे असेल, बोकड पाहिजे असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
शेळ्या बोकड्या सगळ्या जातीचे भेटतील आपल्याकडे. पाट आहे, बोकड आहे, गाजरी, पतेरी, निलगिरी, तोतापुरी, जमनापुरी, काठियावाड, गावठी, सोजत सगळे भेटल. लहान घ्या, मोठी घ्या, गाभण भेटतील, जनेला भेटेल, खाट्याही भेटतील, जसे लागेल तसे भेटतील. आणि कामाला माणूस पाहिजे असेल तर हाही भेटल.
मला पहिले ठेवा. काय आणलं म्हणला? वाटेत का बोकड? काय बाजारात काय मागणी? चला मित्रांनो, आपल्या शेंडी परिसरातील व्यापारी आहेत. तुम्हाला जर शेळी बोकड काही पाहिजे असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. नंबर सांगा तुमचा. सांगा ना, सांगा ना.
9762383221.
जर तुम्हाला कोणी शेळ्या विकायच्या असतील, घ्यायच्या असतील तर यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. चांगल्या प्रकारे क्वालिटीच्या शेळ्या तुम्हाला भेटून जातील.
कुठं डोक्याला ताप.
अरे यार लाव ना, काय होत ना.
रुपयांनी ते वारू ते बोराले 9,000 रुपयांनी.
आना नाही आना हमने यहाँ.
कुठला आहे बकरा दादा?
जामुंडा, जामुंडा.
जामुंडा. काय किंमत सांगितली? काय माझ्याच का बाजार?
दिला का बोकड्या? केवढ्याचा जोडीचा कुठे आहे त्याचा?
कितीपर्यंत मागतो बाजारात? बाजारात कितीपर्यंत मागत आहेत?
इथे.
हा.
इथे 8.5 रुपये.
अजून शेळ्या आहेत का तुमच्याकडे? अजून शेळ्या आहेत तुमच्याकडे?
शेळ्यात नाही.
400 रुपये तोडले आम्ही, 400.
नंबर काय तुमचा, मोबाईल नंबर? 90 22
75.
75.
94.
94 27. 90 22 75 94 27. नक्की कॉन्टॅक्ट करा, शेळ्या भेटून जातील आपल्या गावठी.
तू बोल ना, किती लावायचा? आठला घ्यायचं का? बोल आता. मग किती? हा बघा, तुम्हाला माहिती आहे.
मग किती घेणार मग खरं?
खरं ना सांगा ना. आठ सांगा ना.
800 8,000.
नाव सांग दादा तुझं. काय आणले? कुठले आपण?
देवगाव.
देवगाव. ते कुक्कुट पालन आहे का तुमचं? कुक्कुट पालन आहे?
नाही.
घरगुती. अजून आहेत का विकायला?
नाही.
एवढेच होत आहे का? काय किंमत काय ना मागे?
500 रुपये नाग आहे, 400 रुपयाला सोडले.
कोणते RR आहे का गावठी? कावेरी. अजून घरी काय एवढेच होत्या?
बस एवढेच.
नाही सम पाहिजे असेल तर येथील नंबर सांगा तुमचा.
8275.
8275.
3413.
3413.
55.
55. चला चला.
तर मित्रांनो, मार्केटचा व्हिडिओ आपला हा दुसराच आहे. व्हिडिओमध्ये काही दुरुस्ती, काही चुका होत असेल तर नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नक्कीच चांगले व्हिडिओ.